जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी. हिंदू धर्मात कोणताही सायन्सचा गंध नाही. हिंदू राहणे म्हणजे गुलाम होण्यासारखे आहे. ब्राह्मणांची पोटे भरण्यासाठी त्यांनी देवांची निर्मिती केली असून या जोखडातून सुटायचं असेल तर तथागत गौतम बुद्धांचा धम्म स्वीकारा, असे आवाहन प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी केले. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुका वडिवळे भीमनगर येथे विज्ञानवाद बौद्धांनी स्वीकारला तर बहुजन समाजाची प्रगती होईल या विषयावर प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. यावेळी महिलांचा तसेच अन्य क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक कुलदीप जोगडे यांनी केले तर आभार सौरव पवार यांनी मानले.
सर्वांना जय भीम. मी महाराष्ट्रभर धम्म परिषदांना किंवा आंबेडकर जयंती किंवा अण्णाभाऊ साठे जयंती असेल तिकडे फिरत असतोय. 56 नंतर समाज अंधश्रद्धेतून कर्मकांडातून बाहेर पडलेला होता आणि ती जी पहिली पिढी बाहेर पडली त्यांचं अक्षरशः सोनं झालेलं आहे. म्हणजे काय ठिकाणी मी काय लोकांच्या घरात जातो, ते बंगले गाड्या वगैरे बघितल्या, म्हणजे ते अंधश्रद्धेतून बाहेर पडल्यामुळे पैसा शिल्लक राहिला, तो पैसा मुलांच्या शिक्षणावर खर्च झाला आणि ती मुलं DIG DSP collector झाली आणि त्यांचा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक विकास झाला. पण अलीकडच्या काळामध्ये समाज पुन्हा रिव्हर्स होतोय. म्हणजे एक चित्र महाराष्ट्रभर मला दिसतंय. म्हणजे बाबासाहेबांनी गौतम बुद्धाचा विज्ञानवादी धम्म दिला, त्याचं एकमेव कारण समाज जो अंधश्रद्धेमध्ये रुतून बसलेला होता, त्याच्यावर जो पैसा खर्च होत होता तो पैसा शिल्लक राहावा, तो पैसा शिक्षणावर खर्च व्हावा आणि शिकलेली मुलं बुद्धाच्या मार्गाने येतील आणि समाजाची प्रगती होईल, या अनुषंगानं बाबासाहेबांना गौतम बुद्धाचा धम्म दिला असताना सुद्धा आज आपल्या समाजाला बुद्धाची आठवण होईना झालेली आहे. म्हणण्यापेक्षा पुन्हा समाज रिव्हर्स होतोय, अंधश्रद्धे अडकतोय, असे एकंदरीत चित्र दिसतंय. मी सगळ्यांना विनंती करतो की बाबासाहेबांनी दिलेला धम्म हा विज्ञानवादी धम्म आहे. गौतम बुद्धाचा धम्म जर आपण स्वीकारला, त्या पद्धतीनं आपलं वागलं, त्रिशरण असेल, पंचशील असेल, अष्टांग असेल, 10 पारमिता असेल, समता स्वातंत्र्य बंधुत्व न्याय असेल, तृष्णेमध्ये दुःख असेल, अत्तदीप भव, ह्या विचारानं जर आपण गेलो तर आपण माणूस होतो आणि जर आपण माणूस झालो तर माणसाचं दुःख कळतं आणि मग माणूस माणसानं कसं वागायचं हा सांगणारा विचार म्हणजे गौतम बुद्धाचा धम्म आहे. असा असताना सुद्धा आपला समाज पुन्हा दैवतवादी होतोय आणि हे होण्यास फक्त आपला समाज कारणीभूत आहे असं नाही. ह्या देशामध्ये, राज्यामध्ये अशी एक यंत्रणा RSSची काम करते की TV हे साधन त्यांनी वापरलेलं आहे. सगळ्या सिरियल, त्या सिरियलमध्ये देवाधर्माचं सगळं कौतुक केलेलं आहे. प्रत्येक हिंदू धर्माचा सण असेल, वार असेल, दिवसभर तोच बघायचा. म्हणजे समाज दैववादी कसा बनेल, अंधश्रद्धाळू कसा बनेल, व्यसनाधीन कसा बनेल, व्यभिचारी कसा बनेल, याच्यासाठी ती RSSची संघटना काम करत्याचं भान आपल्या समाजाने ठेवलं पाहिजे आणि त्याला छेद देऊन गौतम बुद्धाचा धम्म स्वीकारून आपण विज्ञानवादाकडे वळलं पाहिजे, असं मी सगळ्यांना आवाहन करतो आणि माझे दोन शब्द मी पुरे करतो.